नमस्कार. नागपूर विभागातील I T आयकरता संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर एक पाऊल पुढे. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी दीड वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूल इथे वेल्डर फिटर ट्रेड पास झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे. तेव्हा पेब three sixty solution India L L P या कंपनीसाठी वेल्डर आणि फिटर पासआउट झालेले उमेदवार जे फ्रेशर्स किंवा अनुभवी असतील यांच्यासाठी पेब three sixty solutions India L L P, Gumthala, Bhandara road, Nagpur या कंपनीमध्ये ही संधी उपलब्ध करून देत आहे. तर pre engineering building three sixty solution India L L P या कंपनीमध्ये वेल्डर आणि फिटर विद्यार्थ्यांसाठी ॲप्रेंटिस आणि अनुभवी विद्यार्थ्यांसाठी जॉबची संधी उपलब्ध होत आहे. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे pre engineering building solution India L L P या कंपनीमध्ये I T I pass out विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूल इथे वेल्डर आणि फिटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर pre engineering building solution India L L P या कंपनीमध्ये प्रशिक्षणार्थ्यांसाठी जे अप्रेंटिस आणि जॉब करतील अशांसाठी राहण्यासाठी क्वार्टर उपलब्ध आहे. त्यानंतर आकर्षक प- पगार आणि पेब three sixty degree three sixty solution India L L P या कंपनीमध्ये आधुनिक मशीनवर स्ट्रक्चरल इक्विपमेंट बनवल्या जातात आणि इरेक्शन प्लांट आणि स्ट्रक्चरल बिल्डिंग याचे काम या कंपनीमध्ये होत असते. नावाजलेली ही कंपनी आहे. यामध्ये वेल्डर आणि फिटर व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी उत्तम करिअरची संधी आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये मिळत आहे. मूल प्रशि मूल एरियातील अ, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिकणारे प्रशिक्षणार्थी व परिसरातील प्रशिक्षणार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री बोकारे साहेब यांनी केले आहे. तर चला मग, दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला दुपारी दीड वाजता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूल इथे कॅम्पस मुलाखतीमध्ये सहभागी होण्यासाठी.
कॅम्पस मुलाखतीला येताना प्रशिक्षणार्थ्यांनी आपले रिझ्यूम आणि मुलाखतीची तयारी करून यावे, जेणेकरून या कंपनीमध्ये आपण सिलेक्ट होऊ. आणि निवड झालेल्या उमेदवारांना ॲप्रेंटिसची संधी, जे पासआउट उमेदवार असतील त्यांना ॲप्रेंटिसची संधी आणि अनुभवी उमेदवारांना जॉबची संधी मिळेल. धन्यवाद.